हम्म, बघा कसं मस्त लोणचं दिसतंय ना, लाल लाल छान, आणि सुगंध पण असा की जेवणात लज्जत येऊन जाईल. सुकवलेलं कैरीचं हे लोणचं वर्षभरात कधीही बनवून खाता येतं, खराब होण्याची भीती नाही आणि बिघडण्याची पण भीती नाही. या पद्धतीने वऱ्हाडात आणि कोकणात असे असं लोणचं बनवतात. नमस्कार, मी जुई Aura Kitchen Hacks आपलं खूप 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 स्वागत करते. आता आपण कृतीला सुरुवात करूया. हे वर्षभरात कधीही बनवता येतं बरं का. चला आपण आता कृती बघू. कैरी अशी ही सोलून घ्यायची आणि जरा आंबटच असावी, नीलम कैरी वगैरे घेऊ नका. म्हणजे काय असतं की लोणच्याला आंबटपणा आणि भरपूर गूळ मीठ वगैरे नीट छान घालता येतं. आता याच्या लांब लांब फोडी करून घ्यायच्या आणि उन्हात मीठ न लावता वाळवायच्या. बघा अशा लांब लांब रुंद रुंद फोडी करून घ्यायच्या. आता ह्या मी वाळवलेल्या फोडी आहेत, मागच्या वर्षी जरा साखर लावून वाळवल्या होत्या, त्यामुळे या थोड्याशा मागच्या वर्षीच्या काळपट झालेल्या आहेत. या पांढऱ्या ज्या आहेत त्या मीठ न लावता मी वाळवल्या होत्या बघा. आणि त्या काळसर ज्या दिसत आहेत ना त्या साखर आणि तिखट लावून वाळवल्या होत्या थोड्याशा खायसाठी. आता आपण साहित्य बघून घेऊया. ही डाळ घेतली आहे मोहरीची. मोहरीची डाळ नसेल तर मोहरी थोडीशी वाटून घेता येतात, पण त्याची थोडीशी टेस्ट. तिखट, तेल, गूळ, ही दालचिनी, तेजपान, हे तिखट. तिखट हे मी जरा दोन घेतलेले आहेत, एक आपलं साधं तिखट, तिखट आणि बॅडगी मिरची, ही थोडी काळी मिरी आणि लवंग, ही हळद आणि सोप आणि उकळलेलं पाणी. चला आता आपण कृती करूया. या पॉटमध्ये मी ही दालचिनी थोडीशी बारीक करून घेतली आहे. आपल्याला आता काही मसाला पावडर करून घ्यायचा आहे. ती दालचिनी, लवंग आणि मिरी, तिखट पण यातच घ्यायचं, मीठ पण घ्यायचं. कुठलंही जिन्नस वाटताना मीठ आणि साखर जर सोबत घेतली तर ते छान बारीक वाटलं जातं, असा माझा तरी अनुभव आहे. ही सोप पण घ्यायची आणि हळद पण. आता आपण हे बारीक वाटून घेऊया. बघा छान झालंय ना. याच्यावर थोडं मीठ टाकून घेतलंय मी. आता या पॉटमध्ये एक एक मांडून घेऊया सगळं. ही डाळ घेतली, ही थोडा एक दालचिनीचा तुकडा शो म्हणून घेतला आहे, हे तेजपानं, हा सगळा गूळ घेतलाय. गूळ खूप नाही घालायचा, थोडाच घालायचा, अगदीच ते मोरंब्यासारखं होतं नाही तर लोणचं. त्यामुळे नंतर मग जसं जसं कैरीचा टेस्ट उतरेल तसं तसं तुम्ही गूळ वाढवलात तरी चालतं, पण खूप घालू नयेत. चला आता आपण याच्यात तेल ओतून घेऊया. आपण वाटीत घेतलेलं तेल होतं ना, ते आता याच्यात टाकू. आता तापलं की त्याला झक्कास हिंगाची फोडणी देऊया. बघा ते तिकडे पाणी पण उकळतंय. हं, आता ही मस्तपैकी खमंग फोडणी आणि पाण्याखालचा गॅस बंद करून ही फोडणी आता यावर ओतू.
पहा, छान ढवळून घ्यायचं हे मिश्रण. आणि ह्याच्यातला गुळाचा पण आता पाक होऊन जाणार तेल ओतल्यामुळे. मस्तपैकी पाक झाला. आणि पहा बॅडगी मिरचीचा रंग वगैरे काय सुंदर आलाय पहा, छान आलाय ना रंग मस्त. आता आपण ह्याच्यात यातच पाणी ओतूया, थोडं थोडं करून ओतायचं पण भरपूर ओतायचं. ते गुळाचे खडे थोडेसे फोडून घेऊयात. हे पहा, असं उकळतं पाणी घालायचं. आता काय आहे ना की हे उकळतं पाणी बिणी घातलं ना की एक तर ह्या मसाल्यांचे ज्युसेस चांगले सुटतात आणि दुसरं म्हणजे कैरीच्या फोडी नरम व्हायला वेळ म्हणजे मदत होते. आणि दुसरं असं आहे की सगळं पाश्चराइजच होऊन निघतं, त्यामुळं खराब बिराब होण्याचा काही प्रश्नच नाही. सगळं भाजून गरम होऊन वगैरे निघत असल्यामुळे सगळं काही आपलं निर्जंतुक होऊन जातं या लोणच्यामध्ये. आता हे थोडंसं आपण नीट ढवळून घेऊया. बघा छानपैकी पाणी हवं असेल तसं घालायचं आणि काळजी करायची नाही, कारण ह्या फोडी सगळं पाणी पिऊन घेणार. बघा असं रनी रनी तो मसाला सुरुवातीला रनी रनी दिसतो ते पाणी, हे पहा असं अगदी पाण्या टाईप दिसतं, पण ते हळूहळू हळूहळू या कैऱ्या पाणी पिऊन घेणार सगळं आणि फुगणार आणि मग दाटसर असं व्यवस्थित लोणचं छान बनलं बनून जाणार त्याचं. मस्त सुगंध सुटलाय, वाह, छान, अगदी मस्त सुंदर. आता ह्याच्यात थोडंसं पाणी आपण आणखीन घालू. हे पाही, मी मोहरीची डाळ थोडी कच्ची घातली आहे, ह्याची टेस्ट पण वेगळी येते. ती एक भाजलेली होते तेलामुळे भाजली जाते, आणि कच्ची घातली की त्याचा सुगंध जरा मला आवडतो, त्यामुळे मी कच्ची घातली थोडीशी. आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी वाढवूया, अगदी थोडं. त्या फोडींच्या वरती पूर्ण पोहल्या पाहिजे छान, त्या पोहल्या अगदी पोहल्या नाही पण छानपैकी बऱ्यापैकी पाणी घातलं पाहिजे त्याच्यात. आणि आता आपण हे झाकून ठेवून देऊया. हं? आता उद्या बघू याला. बघा फुगल्या आहेत की नाही छान फोडी, आणि तेल वर आलंय मस्त लाल लाल. आहा वा. हम्म आणि मसाल्यांनी सुगंध सोडलाय बरं का आपला, सुंदर वास येतोय छान. बघा या कैऱ्या कशा अशा लूज लूज झाल्या आहेत याच्यातल्या, मऊ मऊ. आता या हळूहळू हळूहळू फुगत जाणार. थोडंसं मधून मधून नंतर लोणचं ढवळायचं. आता आपण हे बाटलीत भरून घेऊया.
हे भरायच्या आधी ना ढवळताना दालचिनीची पानं मध्ये येऊ नये म्हणून हे दालचिनीची पानं त्याच्यातनं निवडून आपण आधी बुडाशी त्या टाकून घेऊया आणि लोणचं भरून घेऊयात बाटलीमध्ये. ह्याच्यामध्ये तुम्ही चवीप्रमाणे मीठ आणि गूळ वगैरे वाढवू शकता बरं का, कारण काय होतं की आंबटपणाच्या प्रमाणानुसारच कैरी आपला आपला रस सोडते, आंबट किती, त्यामुळे बऱ्याच वेळेला काही कमी आंबट असते कैरी, काही गोड. बघा तेल असं फोडी अशा छान डुबवून घ्यायच्या त्याच्यामध्ये, वरती टोक नाही दिसू द्यायचं. खरं म्हणजे कुठलीही लोणची टिकवण्याचं हे एक तंत्र आहे की फोडी शिखरं अशी वर नाही दिसली पाहिजेत. आता याचं कडा आपण पुसून घेऊया आणि त्यानंतर बघा हे माझं आधी केलेलं लोणचं आहे, थोडंसंच आधी केलेलं आहे अर्थात मी, हे काही फार मागच्या वर्षीचं वगैरे नाही आहे, पण तरी झाले असतील तीन चार महिने. आणि हे आत्ताचं लोणचं छान दिसतंय ना, मस्त. आता हे हळूहळू याच्यातल्या फोडी फुगत जातील. अरे हा ही इथे चेरी, काय हवंय बेटा, काय हवंय, काय हवंय? हं? अच्छा मम्मा शिंपक कलतीये, काहीतरी कलतीये तू, तुला पण मम्मा आमशूल हवंय, घे घे. पण आमशूल खाऊ नये ना बुबू, कुठे आमशूल खातो का बसून? बरं बाबा घे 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 घे, बसा बसा बसा. इथे कशाला आली होती पण तू? मी दिलं असतं ना तुला आमशूल. <laughs> खा खा आमसूल खा, वेडी आमसूल खाते का? <laughs> ए चेरी.